दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शांतीनगरचा रोड बघा, शांतीनगरचा रोड आहे. शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड. बघा, विकास, हा विकास आहे बघा. विकास गेला कुठं? विकास गेला कुठं?
ऐन पावसाळ्यात रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. यामुळे सामान्य नागरिक मात्र त्रस्त आहेत. Nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक 15 मधील श्रावस्ती नगर, शांतीनगर, नगर चौकी, जनार्दन नगर यासह इतर भागात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्यांवर चिखलाचे साम्राज्य झाले आहे. या रस्त्याने पायी चालणे देखील अशक्य झाले असून या भागात शाळा, दवाखाने आहेत. यामुळे नागरिक व लहान मुले यांचा अपघात होऊन ते जखमी होत आहेत. यामुळे दिनांक 25 जुलै रोजी मनमाड पालिकेच्या विरोधात माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोळून आंदोलन केले.
आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक 16मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलाने भरून गेलेले आहे. पूर्ण जे करंजूंची जे पाईपलाईनचे काम केलेले ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांनी पूर्ण चिखलाने भरलेले आणि शिवांना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही, एक पण दखल घेतली नाही. महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे. त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू.
आज काय आंदोलन करण्यात आलं आपण?
आज या चिखलामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे. या चिखलामध्ये पूर्ण भरलेले आहे. इकडं लोक पडतात, चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले, म्हातारे माणसं, दवाखाने इकडं, मेडिकल आहे, शाळा आहे, इतकं त्रास आहे, लोकांना चालता येत नाही. आणि ह्या सिवस झोपलेले आहे का? प्रशासन झोपलेले आहे का? जर प्रशासन म्हणतो का भाई एवढं काम मनमाड शहराचा विकास चालू आहे, मग हा विकास कोणता विकास आहे? पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले, लाईट नाही आहे, रोडवरती चालू शकत नाही माणूस, मग कोणता विकास आहे हा?
काय मागणी तुमची?
आमचे मागणे एवढेच आहे, आमचा हा जेवढा रोड आहे हा रोड तात्काळ चालू करावा, WM तरी करावा. आणि हे जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करोनाची पाईपलाईननी जे खड्डे खोदलेले त्या खड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे, त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी, प्रशासनाने. जर मान्य याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि भयंकर आंदोलन करू का प्रशासन तवा जाग येईल का काय आमच्याकडून काय चुकी झाली.
याबाबत मनमाड नगरपालिकेला वारंवार तक्रारी करूनही पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत येथील नागरिकांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले. माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोळून पालिकेचा निषेध केलाय. जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी यावेळी घेतल्याने मनमाड महानगरपालिकेच्या समोर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. मुक्ताराम बागुल, दक्ष न्यूज, मनमाड.